तुमचा पहिला प्रश्न आहे, सर्वात जास्त आरसे कोणत्या देशात बनवले जातात? तुमचे ऑप्शन आहे ए चीन, बी कांगो, सी भारत, डी पाकिस्तान. तुमचे योग्य उत्तर आहे ए चीन. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त मोबाईल फोन कोणती कंपनी विकते? तुमचे ऑप्शन आहे ए नोकिया, बी ॲपल, सी ओप्पो, डी सॅमसंग. तुमचे योग्य उत्तर आहे डी सॅमसंग. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या शहरात कपड्याची सर्वात मोठी फॅक्टरी आहे? तुमचे ऑप्शन आहे ए पुणे, बी मुंबई, सी सुरत, डी चेन्नई. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी सुरत. पुढचा प्रश्न आहे, पॅराशूटचा शोध कोणत्या देशाने लावला? तुमचे ऑप्शन आहे ए फ्रान्स, बी कांगो, सी भारत, डी पाकिस्तान. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए फ्रान्स. पुढचा प्रश्न आहे, हिरवे वाटाणे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए अल्सर, बी हार्ट अटॅक, सी मधुमेह, डी कॅन्सर. तुमचे योग्य उत्तर आहे सी मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, कोणता आजार असलेल्या लोकांनी पापड खाऊ नये? तुमचे ऑप्शन आहे ए पोटदुखी, बी मूळव्याध, सी कॅन्सर, डी ॲसिडिटी. तुमचे योग्य उत्तर आहे डी ॲसिडिटी.
हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडिया कोठे स्थित आहे? तुमचे ऑप्शन आहे ए मुंबई, बी दिल्ली, सी गुजरात, डी कर्नाटक. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे, आपल्या पायाच्या पंजामध्ये किती हाडे असतात? तुमचे ऑप्शन आहे ए चोवीस हाडे, बी सव्वीस हाडे, सी तीस हाडे, डी बत्तीस हाडे. तुमचे योग्य उत्तर आहे बी सव्वीस हाडे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात बाप आणि मुलींचे लग्न कायदेशीर आहे? तुमचे ऑप्शन आहे ए नॉर्वे, बी भारत, सी जर्मनी, डी बांगलादेश. तुमचे योग्य उत्तर आहे ए नॉर्वे. पुढचा प्रश्न आहे, चाऊमिन खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? तुमचे ऑप्शन आहे ए पित्त, बी मुतखडा, सी कॅन्सर, डी पोटदुखी. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी कॅन्सर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात कपरीवर क्यू आर कोड बनवला जातो? तुमचे ऑप्शन आहे ए पेरू, बी रूस, सी भारत, डी जपान. तुमचे योग्य उत्तर आहे डी जपान. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ सर्वात लवकर खराब होते? तुमचे ऑप्शन आहे ए चिकू, बी केळी, सी आंबा, डी कलिंगड. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे बी केळी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या अन्नामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम असते? तुमचे ऑप्शन आहे ए दूध, बी अंडी, सी पनीर, डी पालक. तुमचे योग्य उत्तर आहे ए दूध. पुढचा प्रश्न आहे, शरीर स्वस्थ राहण्यासाठी किती तास झोपणे आवश्यक आहे? तुमचे ऑप्शन आहे ए सहा तास, बी सात तास, सी आठ तास, डी पाच तास. तुमचे योग्य उत्तर आहे सी आठ तास. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने रक्तातील लोह वाढते? तुमचे ऑप्शन आहे ए फणस, बी चुकंदर, सी डाळिंब, डी आंबा. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे बी चुकंदर. पुढचा प्रश्न आहे, पांढरे वाळवंट भारतात कोणत्या राज्यात आहे? तुमचे ऑप्शन आहे ए केरळ, बी उडीसा, सी गुजरात, डी राजस्थान. तुमचे योग्य उत्तर आहे सी गुजरात. पुढचा प्रश्न आहे, भारताचा तिरंगा कोणत्या राज्यामध्ये बनवला? तुमचे ऑप्शन आहे ए केरळ, बी गुजरात, सी महाराष्ट्र, डी आंध्र प्रदेश. तुमचे योग्य उत्तर आहे डी आंध्र प्रदेश. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, वनवासात जाताना श्रीरामचे वय किती होते? तुमचे ऑप्शन आहे ए चोवीस वर्ष, बी सत्तावीस वर्ष, सी पंचवीस वर्ष, डी एकोणतीस वर्ष.
तुमचे योग्य उत्तर आहे बी सत्तावीस वर्ष. पुढचा प्रश्न आहे, गाईच्या तोंडात किती दात असतात? तुमचे ऑप्शन आहे ए चोवीस दात, बी तीस दात, सी बत्तीस दात, डी चौतीस दात. तुमचे योग्य उत्तर आहे सी बत्तीस दात. पुढचा प्रश्न आहे, कोणती वस्तू खाल्ल्याने मनुष्य लवकर म्हातारा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए मीठ, बी दही, सी कांदा, डी लोणचे. तुमचे योग्य उत्तर आहे ए मीठ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.